24 वर्षीय विवाहितेने रात्री घरात सर्वांसोबत जेवण केले. जेवण आटोपल्यानंतर परिवारातील सर्वजण झोपले. मध्यरात्री पहाटेच्या वेळी आधी पती झोपेतून उठला आणि पुढे काय घडलं पाहण्याआधी हे मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. अश्विनी विशाल चौधरी असे विवाहितेचे नाव आहे. 29 डिसेंबरला घरातील सर्व जणांनी सोबत गप्पा मारत जेवण केले. यानंतर चौधरी कुटुंबीय झोपले. दरम्यान 30 डिसेंबरला पहाटे 3 वाजता सदरची घटना उघडकीस आली. कुटुंबीय झोपल्यानंतर शनिवारी मध्यरात्रीनंतर पहाटे 3 वाजता पती विशाल हे पाणी पिण्यासाठी उठले. तिचे पती विशाल हे जळगावात खाजगी क्षेत्रात काम करून उदरनिर्वाह करतात. ते पाणी पिण्यासाठी उठले असता पत्नी अश्विनीने छताला गळफास घेतल्याचे निदर्शनास आले. पत्नीने गळफास घेतल्याचे दिसून आल्यानंतर पतीने एकच आक्रोश केला. महिलेला शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयात नेण्यात आले. तेथे डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. विवाहितेच्या पश्चात पती 1.5 वर्षांचा मुलगा आहे. यावेळी जळगाव तालुका पोलीस स्टेशनला माहिती मिळताच त्यांनी घटनास्थळी जात पंचनामा केला. विवाहितेच्या आत्महत्येप्रकरणी जळगाव तालुका पोलीस स्टेशन अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे.